करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
लिम्का आणि Guinness World Record holder Professor Doctor Dinesh Kishore Gupta यांनी एक अनोखी कलाकृती साकारली आहे. अवघ्या काही मिनिटात त्यांनी एका सिग्नेचरपासून भगवान विठ्ठलाची चित्ररचना केली आहे. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.